अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला नवरात्र आहे, त्याच्या अगोदर सूर्यग्रहण आहे, ते आपल्या भारतामध्ये, हिंदुस्थानामध्ये, हिंदू राष्ट्रामध्ये सूर्यग्रहण दिसणार आहे का, त्याचे वेध पाळायचे का, एकवीस तारखेला आहे. आणि नवरात्री जे सुरू होणार आहे ह्यावेळेस दहा दिवस नवरात्री आहे आणि अकराव्या दिवशी दसरा आहे. मग याच्यावेळेस आपण माळी किती टाकायच्या याच्याबद्दल जी माहिती आहे ती पूर्ण मी आपल्याला सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांची गुरुचरित्राची आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. सूर्यग्रहण या वर्षातील सगळ्यात शेवटचं सूर्यग्रहण आहे, पण हे ग्रहण भारतामध्ये, हिंदू राष्ट्रामध्ये, आपल्या भारतामध्ये कुठेही हे ग्रहण दिसणार नाही, कारण की हे सूर्यग्रहण आहे आणि भारतामध्ये ते ग्रहण रात्री साडेदहा वाजता चालू होते, म्हणून ते ग्रहणाचे वेध कोणतेही पाळायचे नाही पूर्ण भारतभर. पण ऑस्ट्रेलिया असेल, हिंद महासागर असेल, दुसऱ्या देशामध्ये ते ग्रहण पाळावं. आपल्याकडे दिवस असतो, त्यांच्याकडे रात्र असते, तिकडे रात्र असली आपल्याकडे दिवस असतो. आपल्या भारतामध्ये ते ग्रहण कोणतंही पाळायचं नाही, ग्रहणाचे कोणतेही वेध पाळू नका, काही नाही. नवरात्र हे जे चालू होते ते बावीस तारखेला होते, बावीस तारखेला नवरात्र होते आणि सर्व पितृ अमावस्या जी आहे ती एकवीस तारखेला आहे आणि ती उत्तर रात्रीपर्यंत आहे, उत्तर रात्री एक वाजेपर्यंत. पहिल्याच्या काळी काय करायचं, ज्या दिवशी अमावस्या संपली, सर्व पितृ अमावस्या संपली, तर आपले घर सगळं स्वच्छ धुवायचे. आता वेळच नाही तसं. उत्तर रात्रीपर्यंत अमावस्या आहे. मग आपण काय करायचं, जेव्हा नवरात्री आपलं जेव्हा बसेल त्याच्या अगोदर घर पूर्ण स्वच्छ करायचं, कारण की आपल्या पितरांचं काही श्राद्ध झालं असेल, पक्ष झाला असेल, घरामध्ये काही विटाळ असेल, त्याच्या अगोदर घर पूर्ण स्वच्छ करावं. कधी करायचं घर स्वच्छ? ज्या दिवशी देवी बसणार आहे त्या दिवशीच करावं लागणार आहे आपल्याला, त्याच्या अगोदर नाही. त्याच्या अगोदर करून फायदा नाही काही. सर्व पित्रे अमावस्यापर्यंत पितरांचा काळ असतो, तोपर्यंत कोणताही करायचं नाही. त्या दिवशी बावीस तारखेला नवरात्रीमध्ये देवी बसतात. बावीस तारखेच्या अगोदर सकाळी तुमचं घर असेल तर पूर्ण गोमित्राने स्वच्छ करा, जाळे झुमटे सगळे काढा, जे बिनकामाच्या घरामध्ये वस्तू असेल ते टाकून द्या, सगळीकडे गोमित्र टाका. परत आपला उंबरा असेल, उंबराला हळद असेल, हळद लेपन करा, कापूर असेल, धूप असेल ते लावा. घर स्वच्छ करून घ्यायचं अमावस्याच्या दिवशीच, काही प्रॉब्लेम नाही. अमावस्या दिवशी जर घर स्वच्छ केलं काही प्रॉब्लेम नाही, किंवा दुसऱ्या दिवशी करा. आणि बावीस तारखेला देवी आहे ती देवी बसता.
देवी प्रत्येक वेळेस नवरात्रीचे नऊ दिवस, कधी अष्टमी नवमी एक यायची, नवमीला कधी कधी दसरा यायचा, होतं कधी कधी नवमीलाच दसरा. पण ह्या वेळेस देवी आई पूर्णपणे भरभरून म्हणजे दहा दिवस नवरात्रीमध्ये देवी आई बसणार आहे. दहा दिवस आणि अकराव्या दिवशी दसरा आहे. दोन ऑक्टोबर अकराव्या दिवशी दसरा आहे. महात्मा गांधी जयंती त्या दिवशी दसरा आहे त्या दिवशी, आणि बावीस तारखेपासून देवी आई बसते. मग नवरात्री तर नऊ दिवस असतात, मग दहा दिवस कुठून आले हे? तर जी तिसरी माळ आहे, तिसरी माळ आहे ती डबल आपल्याला करायची आहे. ती कधी करायची? तेवीस चोवीस तारीख आहे, त्याला तिसरी माळ आहे. तिसरी माळ ही आपल्याला डबल टाकायची. तिसरी माळ टाकली तुम्ही, पहिली माळ बावीस तारखेला देवी आई बसेल, बावीस तारखेला पहिली माळ, तेवीस तारखेला दुसरी माळ, चोवीस तारखेला तिसरी माळ. मग चोवीस आणि पंचवीस तारीख, चोवीस आणि पंचवीस तारखेला तीस माळ परत करा किंवा नवीन माळ जरी टाकलीच चालते. चोवीस आणि पंचवीस तारखेला तिसरी माळ आहे आणि पंचवीस तारीख नंतर सव्वीस तारखेपासून नंतर मग चौथी माळ, पाचवी माळ, सहावी माळ, सातवी माळ, आठवी माळ, नववी माळ. नववी माळ काही काही नऊ नवव्या दिवशी दसरा असतो, काही काही अष्टमीला दसरा सम काही काहींना अष्टमीला असतो, काही काहींचं काही काहींचा बालाजी असेल तर नवमीला दसरा असतो आणि दसरा नवमीला उपास सुटता, काही काहींचे अष्टमीला उपास सुटता, काही काहींचे नवमीला उपास सुटता आणि दसरा आहे तो दोन ऑक्टोबरला आहे. त्याच्यामध्ये घाबरायचं काम नाही आहे. आपला उपास आहे तो एक दिवस वाढणार आहे फक्त, एवढं लक्षात ठेवा, दुसरा काहीच प्रॉब्लेम नाही. माळ असेल <coughs> माळ आपल्याला टाकायची, पण आपल्याला नऊ दिवस दहा दिवस असणार आहे, त्यामुळे दहा दिवसात जास्त सेवा करायची. या नवरात्रीमध्ये आपण दुर्गा सप्तशती पाठ असेल, नवार्ण मंत्र असेल, रोज हवन असेल, दहा दिवसामध्ये आपण दुर्गा सप्तशती चौदा पाठ कसे करायचे याचे सगळे व्हिडिओ आहे ते मी टाकणार आहे, म्हणून काळजी करू नका. दुर्गा सप्तशती संस्कृत कोणी वाचू शकतं, त्याला संध्या घ्यावं लागती, गुरुमंत्र घ्यावा लागतो, तो आपण संस्कृत वाचू शकतो. एका ब्राह्मणाकडून आपल्याला ते गुरुमंत्र घेऊन आपण शिकून आपल्याला संस्कृतमध्ये दुर्गा सप्तशती वाचायला पाहिजे. असं नाही चालत. संस्कृतमध्ये घेऊन अध्ययन करून त्याचे पाठ असता, न्यास असता, ते सगळे न्यास करून आपण संस्कृतमध्ये दुर्गा सप्तशती वाचावी.
महिलांनी वाचलं तरी चालतं, पण तुम्हाला गुरुमंत्र घेऊन न्यास घेऊन आपण करायला पाहिजे. नाहीतर मग आपली जे नॉर्मल दुर्गा सप्तशती आहे मराठी भावार्थ ते तुम्ही वाचू शकता. ते नाही जमलं तुम्ही नवार्ण मंत्र वाचावा. रोज कुमारिका पूजन असेल, रोज हवन असेल, रोज देवींचे नामस्मरण असेल, रोज खूप जण देवीची ओटी भरता भरता खूप जण रोज सवाष्णी घरी येणार, तिला कुंकू असेल, हळद असेल ते लावणार. नवरात्रीमध्ये तुम्ही गुरुचरित्र पारायण, नवनाथ पारायण हे सगळं करू शकता. नवरात्री ह्यावेळेस दहा रात्री आहे, नवरात्री नाही दहा रात्री यावेळेस. मग ह्या दहा रात्रीमध्ये आपण जास्तीत जास्त सेवा करावी. खूप जण ह्यामध्ये खूप जण सेवा करता आणि सेवा करून आपली जी सेवा आहे ती मनापासून करावी. म्हणून तिसरी माळ आहे, तिसरी माळ डबल आहे हेच लक्षात ठेवा, जास्त ताण घ्यायचा नाही. तिसरी माळ डबल आहे, परत तिसरी माळ टाकायची आपल्याला, दुसरं काहीच नाही. टोटल आपल्या माळी होतील दहा, दहा माळी होतील, दहा माळी होतील. अकराव्या दिवशी देवी कोणाची नवव्या दिवशी होत असेल, नवमीला होत असतं कोणाकोणाचं, कोणाकोणाचं अष्टमीलाच उपास सुटून जातं. मग ह्या सगळ्या गोष्टी आहेत ते आपण बघाव्यात, आपल्या परंपरेप्रमाणे करावं. कुलाचार आहे तो आपल्या परंपरेप्रमाणे करायचा. कोणी कोणी देवीचा टाक घट्यावर बसतो बसवतो, कोणी कोणी कलश बसवतो, कोणी कोणी देवी आई बसवतो. प्रत्येकाने आपापल्या परंपरेप्रमाणे करावं. कोणी हे म्हणते असं करा तसं नाहीच. आपली परंपरा ही महत्वाची आहे. आपल्या परंपरेव्यतिरिक्त दुसरं काहीही करायचं नाही. सूर्यग्रहण हे कोणीही पाळू नका, वेद कोणी पाळू नका. सूर्यग्रहणाचं काहीच नाही आहे. सूर्यग्रहण हे रात्री लागणार आहे, त्यामुळे ते दिसणारच नाही आहे, त्याच्यामुळे त्याचा संबंधच नाही. सूर्यग्रहण कोणीही पाळायचं नाही. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.